बघा, मी तुम्हाला एक सांगू का, मी गद्दार आणि नमक हरामांना उत्तर देत नाही. ठाकरे म्हणजे काय आहे हे अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश ओळखतो.
बाळासाहेबांच्या मृतदेहासोबत जर तू गद्दारी केली असेल तर तू काय उत्तर देशील? आणि नमक हराम कोण आहे? तू किती मीठ आमच्याकडनं खाल्लंयस? उद्धव ठाकरेंनी किती नमक आमच्याकडनं खाल्लंय तो विसरला असेल, आम्ही नाही विसरलो, कारण आम्ही नमक नेऊन दिलेलं आहे.
बघा, मी तुम्हाला एक सांगू का, मी गद्दार आणि नमक हरामांना उत्तर देत नाही. तो माणूस गद्दार आणि नमक हराम आहे, त्या नमक हरामाला मी उत्तर देत नाही आणि देण्याची मला गरज नाही. कारण ठाकरे म्हणजे काय आहे हे अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश ओळखतो. त्याच्यामुळे त्या गद्दाराला आणि हरामखोराला मी काय उत्तर देणार नाही.
अरे आता गद्दारी बाळासाहेबांसोबत तूच केली असेल तर तू उत्तर काय देशील मग? बाळासाहेबांच्या मृतदेहासोबत जर तू गद्दारी केली असेल तर तू काय उत्तर देशील? आणि नमक हराम कोण आहे? तू किती मीठ आमच्याकडनं खाल्लंयस? उद्धव ठाकरेंनी किती नमक आमच्याकडनं खाल्लंय तो विसरला असेल, आम्ही नाही विसरलो, कारण आम्ही नमक नेऊन दिलेलं आहे. नमक हरामी तू केलेस, आम्ही काय केले सांगावं? नमक नाही घेतलं आमच्याकडून, मीठ नाही खाल्लं आमचं.
उद्धव.